लोकशाहीत आकड्यांचा खेळ महत्त्वाचा असतो, पण अकोला महानगरपालिकेत आज आकड्यांपेक्षा जास्त पडद्यामागच्या सेटिंगची चर्चा जास्त रंगली आहे. बहुमताचा आकडा नसतानाही अकोल्याच्या महापौरपदी अचानकच भाजपचा झेंडा फडकला आणि महाविकास आघाडीचा विजय अगदी शेवटच्या क्षणी पराभवात बदलला. सभागृहात नगरसेवकांवर फेकल्या गेलेल्या बांगड्या आणि बीजेपीचे एजंट अशा घोषणा केवळ रागापोटी नव्हत्या, तर त्यामागे अचलपूरपासून अकोल्यापर्यंत शिजलेलं एक मोठं राजकीय कारस्थान होतं. भाजपला बहुमत नसतानाही महापौरपदाची खुर्ची नक्की कशी मिळाली आणि त्यांनी भाकरी कशी फिरवली? अचलपूर आणि अकोटमध्ये नक्की काय घडलं होतं ज्याचा मास्टर प्लॅन आज अकोल्यात राबवला गेला? वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकरांच्या गुढात एमआयएमची ही चाल नेमकी काय संकेत देते आणि सर्वात महत्त्वाचं, अकोल्याच्या या प्रयोग आगामी विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्राचं चित्र कसं बदलणार? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सुरुवात करूया अकोल्याच्या त्या सभागृहातून जिथे लोकशाहीचा खेळ मांडला गेला होता. भाजपच्या शारदा खेडकर यांना पंचेचाळीस मतं मिळाली, तर महाविकास आघाडीच्या सुरेखा काळे यांना बत्तीस मतं मिळाली. भाजपला स्वतःच्या जोरावर बहुमत नव्हतं, अशा वेळी एमआयएमचे तीन नगरसेवक निर्णायक भूमिकेत होते, म्हणजेच तटस्थ होते. जर या तीन नगरसेवकांनी महाविकास आघाडीला मतदान केलं असतं तर भाजपची सत्ता येणं कठीणच होतं, पण एमआयएमने तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. राजकारणात तटस्थ राहणं म्हणजे अप्रत्यक्षपणे सत्तेत असलेल्या मोठ्या पक्षाला मदत करणं असतं. या तटस्थतेमुळे भाजपचा विजयाचा मार्ग सुकर झाला आणि काँग्रेसच्या नगरसेवकांचा संयम सुटला. त्यांनी सभागृहातच एमआयएमच्या नगरसेवकांवर बांगड्या फेकल्या. हा राग का होता? कारण अकोल्यातील मतदारांनी एमआयएमला मतं दिली होती ती भाजपला रोखण्यासाठी, भाजपला मदत करण्यासाठी नाही. अनेकांना वाटतं की अकोल्यात हे अचानक घडलं, पण तसं नाही. यामागे एक मोठा पॅटर्न आहे, तो आपण समजून घेऊयात. अमरावतीच्या अचलपूर नगर परिषदेकडे तिथे एमआयएमने चक्क उघडपणे भाजपशी हातमिळवणी केली आणि सत्ता स्थापन केली. इतकंच नाही तर त्या बदल्यात एमआयएमच्या नगरसेवकाला सभापती पदही देण्यात आलं. म्हणजे एका बाजूला ओवेसी भाजपवर टीका करतात आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे नगरसेवक भाजपसोबत सत्तेचा वाटा घेतात. असाच प्रकार अकोला जिल्ह्यातीलच अकोट नगरपालिकेत घडला. तिथेही एमआयएमने भाजपच्या गटाला अकोट विकास मंचला मदत केली. हे सगळं पाहिल्यावर एक प्रश्न पडतो, जर एमआयएम खरोखरच भाजपची कट्टर विरोधी असेल तर मग अचलपूर, अकोट आणि अकोला या तीनही ठिकाणी त्यांची भूमिका भाजपला पोषक का ठरते? ही स्थानिक नेत्यांची मनमानी आहे की वरून आलेला एक आदेश? आता आपण भाजपच्या रणनीतीचा विचार करूया. भाजपला माहिती आहे की महाराष्ट्रात जर त्यांना जिंकायचं आहे तर महाविकास आघाडीची, विशेषतः काँग्रेसची मुस्लिम आणि सेक्युलर मतं फोडणं गरजेचं आहे. ही मतं फोडण्यासाठी एमआयएम हा सर्वात प्रभावी मार्ग ठरतो. भाजप जाणीवपूर्वक एमआयएमच्या नेत्यांना आक्रमक भाषणं करण्याची संधी देते, ज्यामुळे हिंदू मताचं ध्रुवीकरण होतं आणि दुसरीकडे एम I am स्वतंत्र लढल्यामुळे किंवा तटस्थ राहिल्यामुळे काँग्रेसची मतं विभागली जातात. हा म्युच्युअल बेनिफिटचा खेळ आहे. भाजपला सत्ता मिळते आणि एम I एमला स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी जागा मिळते. अकोला हा प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचा बालेकिल्ला आहे. इथे एम I एमची ही चाल वंचितसाठी ही मोठी धोक्याची घंटा आहे. एकेकाळी एम I am आणि वंचित एकत्र होते, पण आता एम I am स्वतंत्रपणे आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. अकोल्यात एम I एमने घेतलेली ही भूमिका वंचितच्या वोट बँकेलाही खिंडार पाडणारी आहे. भाजपला एकाच वेळी काँग्रेस आणि वंचित या दोघांनाही कमकुवत करायचंय आणि त्यासाठी एम I एमला एक शस्त्र म्हणून वापरलं जात आहे, असा आरोप आता राजकीय विश्लेषक करत आहेत. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एम I एमच्या नेत्यांना भाजपची मदत करून नक्की काय मिळतंय? अचलपूरमध्ये त्यांना पद मिळालं, पण अकोल्यात काय? यामागे अनेकदा स्थानिक नेत्यांवर असणाऱ्या चौकशा, महापालिकेतील कंत्राट किंवा राजकीय संरक्षण ही कारणं असू शकतात. सत्तेत असलेल्या पक्षाशी जुळवून घेतल्याशिवाय स्थानिक पातळीवर राजकारण करणं कठीण होतं आणि एम I एमने तो सोयीचा मार्ग निवडलेला दिसतोय. अकोल्याचा हा प्रयोग केवळ एका महापालिकेपुरता मर्यादित नाही. आगामी विधानसभा निवडणुकीत हाच अकोला पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रात राबवला जाण्याची शक्यता आहे. ज्या जागांवर भाजप आणि महाविकास आघाडीमध्ये अटीतटीची लढत आहे, तिथे एम I am आपले उमेदवार उभं करेल. यामुळे होणारी मतविभाजनं थेट भाजपच्याच फायद्याची ठरतील. जर एम I एमने अशाच प्रकारे तटस्थ भूमिका घेतली किंवा मतं फोडली तर भाजपला अनेक जागांवर न लढताही विजय मिळू शकतो. मैदानात भाजपला आव्हान द्यायचं, मोठ्या सभा घ्यायच्या आणि सभागृहात मात्र त्यांच्यासाठी पायघड्या अंतरायच्या, हा एम I एमचा दुटप्पी चेहरा आता महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने पाहिलाय. स्वतःला अल्पसंख्याकांचे तारणहार म्हणवणारे नेते जेव्हा पडद्यामागून कमळाला पाणी घालतात तेव्हा राजकारणातील नीतिमत्ता संपली असंच म्हणावं लागेल. अकोल्यातील हा राडा म्हणजे येणाऱ्या मोठ्या राजकीय भूकंपाची केवळ एक छोटी झलक आहे. तुम्हाला काय वाटतं, अकोल्यातील या फिक्सिंगमुळे आगामी निवडणुकीत कोणाचं नुकसान होणार? एम I am खरोखरच भाजपला वाचवण्यासाठी मैदानात उतरली आहे का? ही रणनीती आहे की गद्दारी? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि आपल्या T O D Marathi चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.